हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर वीला बघा इथं कांजणे आल्यात, तर त्यामुळं माझे काही व्हिडिओ कंटिन्यू इथं डेली येत नाही आहेत. त्यामुळं माझा सगळा वेळ तिच्यातच जातोय आजकाल. तर आज होता शनिवार आणि इथं मी शनिवारचं शुक्रवारचं आमच्या इथं मार्केट असतं, बाजार असतो. त्यामुळे भाज्या शक्यतो जास्त आणते मी आठवड्याभराच्या पूर्ण शुक्रवारीच. तर इथं मी मेथी आणली होती, कोथिंबीर होती आणि पुदिना पण होता. तर ते सगळं निवडायचं होतं. त्याच्यातच माझा बराचसा शनिवारचा अर्धा दिवस गेलेला, म्हणजे ठरलेलाच असतो की भाज्या निवडण्यात. तर ह्याच्यात बराचसाच वेळ गेला. सगळ्या भाज्या ज्या आहेत तर त्या व्यवस्थित निवडून घेतल्या. आणि आता व्हिडिओ एडिट करायला पण जास्त मला टाईम भेटत नाही, त्यामुळे व्हिडिओ थोडेसे लेट लेट पोस्ट होत आहेत. तर आवडले तर नक्की लाईक करा आणि समजून घ्या. आज तुम्हाला एकदम टेस्टी आणि भन्नाट अशी अळूवडीची recipe शेअर करणार आहे. याआधी केली, पण जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की एक वेळ ट्राय करून बघा, खूप छान लागते. तर इथं मी डाळ दुपारी भिजत घातली होती. कच्चीच डाळ अशी भिजत घालायची आणि त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं ना मिक्सरला वाटून घ्यायचे. थोडंसं असं जाडसरच वाटण ठेवायचं. एखादी डाळ जरी म्हणजे पूर्ण अशी अख्खी राहिली तरी चांगली लागते आणि ती दिसताना पण छान लागतं, म्हणजे सॉरी दिसताना पण छान दिसतं आणि खाताना पण चांगलीच लागते टेस्टी. तर तिथं पूर्ण वाटण करून घेतलं. याच्यात पाणी बिलकुल घालायचं नाही, कारण मग ते पातळ होईल त्यामुळं. तर आता ह्याच्यात वाटण्यासाठी बघा काय काय घेतलं. ओलं खोबरं आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, जिरं, आणि जसं आवडतं ते तिखट त्यानुसार इथं मी इथं ठेचा घेतला, तुम्ही मिरच्या पण घेऊ शकता. इथं माझा ठेचा लवकर संपवायचा होता मला, म्हणून मी तोच घेतलाय ठेचा. हे सगळं वाटून घेतलं. त्याच्या वाटणामध्ये पण पाणी जास्त वापरायचं नाही. जेवढं वाटण बारीक होईल एवढंच पाणी घालायचं. आणि आता चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा क्रश करून ह्याच्यात टाकणार आहे मी. बाकी काहीच नाही घालायचं ह्याच्यात. खूप छान अशी टेस्टी वडी होती आणि एकदम इन्स्टंट आहे. 1-2 तास जरी भिजवली डाळ तरी पटकन म्हणजे होती ही. आणि आता ही पानं जी होती ना, तर कुंडीतली आळूवडीची खराब होत होती. खूप दिवस झाला मला बनवायची होती पण होतच नव्हते. तर आज शनिवार यांचा उपवास पण असतो, तर म्हटलं फायनली आज बनवू. तर इथं बनवायला घेतली मी. आणि शक्यतो गरम गरमच घ्यायची म्हणजे खाताना, कारण गरम गरमच छान लागते खूप. थंड झाली की पण टेस्टी लागतेच, पण थोडीशी गरम गरम असली तर अजून छान लागते. तर इथं हलक्या हाताने हे कट करून घ्यायचं, कारण जास्त प्रेस केलं ना मग त्याच्यातलं वाटण बाहेर येतं. आधी सगळं व्यवस्थित वाटण थापून घ्यायचं. आणि आता ही छोटी पानं आहेत त्यामुळे ह्याच्या काही जास्त वड्या पडणार नाहीत, थोड्या थोड्या होतील. तर एक 2-4 पानं इथं मी थापून घेतले आणि एकदम कट करून घेतले. आणि आता मला जेवणाला लागतील तेवढे इथं बनवून घेतले आळूवड्या. थोडंसं राहिलं पीठ तर आता ते उद्या वगैरे बनवेन, फ्रीजमध्ये ठेवून दिलं तरी चालतंय उद्या बनवलं तरी. तर आता हे फ्राय करायला लगेच टाकायचं, पण तेल आधी गरम पाहिजे. तेल शक्यतो इथं कमी गॅस करायचा नाही आणि जास्त एकदम हाय पण नाही करायचा. जर एकदम जास्त कडक असं तेल असेल आणि जास्त फ्लेम जी असेल गॅसची हाय असेल तर त्या ह्या वड्या आहेत ना त्या सुटतात अशा पूर्ण. त्यामुळे शक्यतो मिडियम गॅसवरतीच ह्या सगळ्या भाजून घ्यायच्या. खूप छान टेस्टी लागतात, एक वेळ नक्की ट्राय करा. त्यानंतर इथं यांनी 2-3 दिवस झाले अर्धा किलो जे आलं होतं तर ते आणून ठेवलं होतं. मला त्याची आलं लसूण पेस्ट घरीच बनवायची होती. तर घरी बनवलं की छान टेस्टी पण लागते आणि त्याच्यात जास्त काही मिक्स असेल याची भीती पण नाही. त्यामुळं मी इथं म्हणजे वापरायचं होतं मला हे. आपण जास्त शक्यतो आलं वापरलं पण पाहिजे जेवणात वगैरे, म्हणून इथं बनवायची होती पेस्ट. तर 2-3 दिवस झाले त्याला मी लसूण सोलायचं तर ते पण माझं थोडं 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 असं पेंडिंग होत चाललेलं. तर इथं शेवटी आता कट केलं आलं सगळं व्यवस्थित वरची साल काढून आणि लसूण इथं अर्धी वाटी सोलून घेतला होता आणि आलं थोडंसं मला जास्त वाटलं म्हणून परत आता इथं एक अजून एक लसणाचा गड्डा सोलून ह्याच्यात ॲड करून टाकला आणि हे सगळं बारीक करून घेतलं. ह्याच्यात काही पाणी वगैरे बिलकुल टाकायचं नाही, कारण पाणी टाकलं की मग पेस्ट लगेच खराब होती. त्यामुळं आता ही पेस्ट चांगली 15-20 दिवस आरामशीर राहते, काहीच नाही याला प्रॉब्लेम येत. तर आता एकदम बारीक केली आणि आता एका डब्यात भरून ठेवते.
सगळं इथं सामान जे आहे ते काढून ठेवलंय आणि पाडव्याची साफसफाई चालली सकाळपासून. ते वरती दिसतंय का इथलं पूर्ण लॉफ्टवरचं सामान सगळं काढलंय. इथं पण थोडंसं काय काय आहे तर ते पण काढून ठेवलंय. आणि आता हे राहिलं बेड, बेड मधलं सगळं काढून झाडायला लागले. इथनं एवढं काढून सकाळपासून आता ही फरशी पुसून घेतली. झुला पण इथं आता मध्येच अडकलंय, तर त्यामुळे सगळंच आता गर्दी गर्दी झाली बेडरूम मध्ये. खाली थोडीफार आता इथं परत आणि घाण निघली, इथं परत आता हे तेवढंच पुसून घ्यायला लागेल. माझा अवतार बघा पूर्ण असं आहे, हे पण सकाळपासून तशीच आहे, कामाला लागली. विहिकाचं मध्ये मध्ये चालूच आहे. परीला झोपवले बाहेर हॉलमध्ये आज.
2 साडे.
किती याला दूर साचले बघ, दिसत नाही एवढं नीट ह्याच्यात, भरपूर घाण आहे. त्यामुळे आता जास्त व्हिडिओ काही कंटिन्यू नाही करत. सगळं सामान पसारा पसारा पसारा. परी इकडे झोपली निवांत. नंतर दुसरा दिवस होता संडे, तर यांना मी आधी सांगून ठेवलं होतं की यावेळी मला मदत करा झाडू वगैरे हे करण्यासाठी, कारण आता या दोघी पण म्हणजे परी तर आता नॉर्मल आहे, पण विही थोडीशी आजारी आहे, तर तिला थोडंसं औषध वगैरे जास्त लक्ष द्यायला लागतंय. मग थोडीशी अशी मदत मिळाली की पटकन कामं होऊन जातात, नाहीतर मला हे सगळं करायला 2-3 दिवस लागले असते. तर सकाळपासून आता आमचं क्लिनिंग वगैरे चालू होती. हॉल आणि बेडरूम मधलं पूर्ण सगळं जे झाडून वगैरे होतं तर ते झालं. आणि असं वाटतं आता इथं काय म्हणजे आधी मातीची घरं असायची तर सारवायला खूप वेळ लागायचा, आता काय फक्त फरशी तर क्लीन करून वगैरे घ्यायचे, पण खूप सारा वेळ गेला, कारण सगळ्या वस्तू झाडून व्यवस्थित जागेवर ठेवणं ह्याच्यातच पूर्ण दिवस जातोयच किती नाही म्हटलं तर. तर सकाळपासून तेच काम चालू होतं. आता इथे संध्याकाळी 4-5 वाजलेत आणि आता मी किचनची साफसफाई चालू केली. भांडी बऱ्यापैकी घासलेत, आता कपाटावरची भांडी काढून ठेवले, जे रेग्युलर आहेत तर ती काय नाही घासली, मी साईडला ठेवली. डबे इथे सगळे काढून घेतले आणि आता पुसून व्यवस्थित ठेवते फक्त, कारण आता डबे वगैरे घासायला म्हटलं तर खूप वेळ जाईल आणि एवढा वेळ पण नव्हता, म्हणून फक्त पुसून घेते. कपाट वगैरे पुसला, आता लगेच डबे ठेवून घेतले.
सकाळी नाश्ता केला होता तेवढंच, दुपारी काही जेवण आज बनवलंच नव्हतं. तर आता इथं संध्याकाळी लवकर तर थोडासा चहा घेते. बाकीचे सगळे आता झोपले होते, मुली पण आणि मिस्टर पण. तर माझं एकटीचं काम चालूच होतं. आणि हे डब्बे सापडले होते, म्हणजे किचनमधला लॉक झाडला त्यावेळी हे डब्बा भेटला होता. तर म्हटलं आता हे काढायचे, कारण तसेच ठेवून पण काही जास्त उपयोग नाही. तर हे पूर्ण ग्लासचे म्हणजे तिन्ही डबे आहेत छोटे छोटे असे काचेचे आहेत. तर मी ते फ्रीजमध्ये यूज करेन असं ठरवलं, कारण फ्रीजमध्ये काहीतरी ठेवायला शक्यतो आपण प्लास्टिक वगैरे वापरतोय, तर ते न वापरता हे वापरलं तर बेस्ट होईल. मग ते काढून ठेवले डबे. त्यानंतर आता बाथरूम वगैरे टॉयलेट वगैरे क्लीन केलं आणि बाथरूम आणि टॉयलेटचे जे डोर होते तर ते पण क्लीन करून घेतलं. तर आज मला काय करायचं होतं, काही करून आज संडेलाच एकाच दिवसात बऱ्यापैकी क्लिनिंग संपवायची होती. म्हणूनच माझं सकाळपासून कंटिन्यू ट्राय चालू होता. कंटाळा आला होता पण तरी पण चालूच होतं काम. बाथरूम वगैरे क्लीन करून झाल्यानंतर लगेच आंघोळ वगैरे करून घेतलं आणि बिर्याणी बनवून घेतली आणि आता लगेच परत पुढच्या कार्यक्रमाला लागली. तर आता हे पूर्ण दिवसभर सकाळपासून चालूच होतं, पण सकाळपासून मिस्टरांनी बरीचशीच मदत केली, त्यामुळे एवढं काही मला थकवा आला नव्हता. त्यामुळे आता पटकन एनर्जेटिक होते मी, अजून म्हटलं करू शकते, तर त्यामुळे आजच हे सगळं घासून ठेवायचे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे डब्यासारखंच हे पुसून ठेवणार आहे फक्त. ज्या खालच्या ग्लास आहेत ना तर त्या सारख्या काढायला होत नाहीत. तसं तर मी 1-1.5 महिन्यापूर्वीच काढले होते, कारण जेव्हा घराला पूर्ण पेंट केला तेव्हा सगळं हे काढून घासून ठेवलं होतं व्यवस्थित. तरी पण म्हटलं आता पाडवा आहे तर सगळं घासून ठेवायचं, म्हणून या ग्लास काढल्या आणि सगळ्या घासून घेतले. तर ग्लासला ह्याला ना ॲडजस्टेबल इथं नट बोल्ट आहे, तर त्याला इथं स्क्रू ड्रायव्हरनी थोडंसं टाईट आधी लूज करायचे आणि मग काढून परत बसवताना परत टाईट करून ठेवायचे. तर वरची ग्लास आहे ना तर ती शक्यतो निघत नाही, कारण खूप दिवस झाले तर ती टाईटच झाली, त्यामुळे ती काही नाही काढली. खालच्या दोन निघल्या तर त्या काढल्या आणि जेवढी वॉल आहे खराब झालेली तर ती घासून घेतली साबणाने इथं आधी, असं म्हणजे साबण लावून स्क्रबरने घासून घेतले पूर्ण. आणि जिथं पाणी टाकू शकत नाही, कारण हे जे होल्ट आहेत किंवा हे स्क्रू जे आहेत ना काचेचे ह्याचे, तर ते गंजतात, त्यामुळे तिथं शक्यतो जास्त पाणी वापरत नाही मी. मग तिथं पुसून घेतलं आणि बाकी सगळी वॉल वगैरे मग.
तर हे सगळं करेपर्यंत ना बरोबर 9:30 वाजले. पाणी आलं होतं, तर पाणी जाईल म्हणून 10-15 मिनटं मला लेटच झाला होता भांडी घासायला. तर इथं डब्बा वगैरे आधी थोडंसं पातेलं वगैरे छोटं पातेलं भरून ठेवलं, कारण चुकून पाणी गेलं तर जास्त पाणी लागेल आज उद्या म्हणून. तर मग लगेच जेवढी भांडी होती तर तेवढी आधी घासायला घेतली, पूर्ण भांडी वगैरे घासून घेतली. आणि कारण त्या बरण्या वगैरे साईडलाच ठेवल्या होत्या, पोरी लगेच त्या चालूच होत्या आत बाहेर काढायला हे ते, त्यामुळे पटकन तेवढ्या वरती ठेवून घ्यायच्या होत्या. कारण काचेच्या पण छोट्या छोट्या बरण्या होत्या बऱ्याचशाच, तर त्या परातीत काढून ठेवल्या होत्या मी. तर ते सगळं लावून घ्यायचं होतं मला पटपट. तर सगळी भांडी वगैरे आता झाली. आता लगेच जेवढ्या बरण्या पुसून घेतल्या होत्या तर त्या लगेच ठेवून देते. तर किती लवकर आवरायचं म्हटलं तरी वेळ होतोयच. तर आता यांना मी जेवायला दिलं होतं, तर मिस्टर त्यांना म्हणजे स्वतः पण खात होते थोडं थोडं आणि मग मुलींना म्हणजे चारलं होतं त्यांनी आणि मग आता थोडं खायला चालू चालू केलं होतं त्यांनी. तर आज फक्त बिर्याणीच होती आणि थोडीशी काकडी कट करून दिली होती मी त्यांना. म्हटलं आज आता खूप कंटाळा आलाय सकाळपासून, तर बाकी काही बनवणार नाही, फक्त बिर्याणीच व्हेज पुलाव बनवणार आहे. तर इथली एक ग्लास राहिली होती, तर ही इकडे फिल्टर आहे त्यामुळे इथं काही या साईडला जास्त नाही आहेत, फक्त एकच ग्लास आहे. तर ती आधी काढून स्वच्छ धुतली आणि आता लगेच टाईट करून ठेवली. ह्याच्यावर काही जास्त सामान नाही आहे, थोडंसंच आहे, तर ते लगेच ठेवून दिलं. आणि आता सकाळपासून काम चालूच होतं, त्यामुळे आता भरपूर कंटाळा आला होता, बिलकुल एनर्जी राहिलीच नव्हती. पण काय करणार आता, काम आहे तर करावंच लागणार. तर बाकी आता थोडंसं मांडणीवरचं काय काय सामान होतं तर ते लावून घेतलं सगळं, भांडी वगैरे जी होती तर ती लावून घेतली. आणि आता मला जेवण करायचं होतं, 11 वाजून गेले होते, 11 सव्वा अकरा झाले होते. भूक तर लागली होती, त्यामुळे थोडंसं म्हटलं खायचं. आणि मग इथं थोडंसं जेवण केलं. आणि या पोरी तर आहेत, तर त्या काय आम्ही जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत यांचं चालूच असतं. त्यांची एनर्जी कशी येते एवढी त्यांना काय माहीत, पण आपण तर लगेच थकून जातो. तर आता इथे जेवण केलं मी आणि मग झोपले.
तर हे होतं माझं पूर्ण 2 दिवसाचं रुटीन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.